जुन्या लोकांची एक खासियत ना, आता असा पानाचा डब्बा किंवा अशी पानाची पिशवी आता दिसत नाही. <laughs> ही शेवटची पिढी आहे ना अशी पान घेऊन बसणारी. चुना, चुन्याची डब्बी, पानात चुना, मग काय सुपारी,
हॅलो.
कात
तो अजून निघालो नाही, अजून 2 तास आहे.
झालं. आणि आता हे पान खाणार.
तसे आम्ही इकडे आहे.
दिवसातून किती खाता तुम्ही पानं हे? हा,
इथून आले, अजून निघालो.
हे काय आहे?
कणका कणका.
कणका म्हणजे
जमिनीत नंतर असतं कंदमूळ, त्यांना कणका म्हणतात.
कंदमुळं आहे. या रानातून आता जायचंय, भीती वाटते ना, सरपटणाऱ्या प्राण्यांचीच भीती वाटते, बाकी काही नाही. नुकतीच कामानिमित्त मी अलिबागला गेले होते, पण अलिबागला पोहोचता पोहोचता आम्हाला दुपार झाली आणि खूप भूक लागली होती. तेव्हा एका सुंदर हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी गेलो आणि अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट होतं. पूर्ण लाकडी बांधकाम होतं इथे आणि वस्तूही लाकडी होत्या, पण खूप घाई होती आणि घाईघाईत आम्ही जेवण केलं या हॉटेलमध्ये. ही कुठली आहे?
हे लाहोर. ही कुठली पाहिजे?
ही भाजी कुठली?
हे लाहोरी.
लाहोरी, पनीर लाहोरी.
पनीर लाहोरी.
सगळे आयटम मी नवीन नवीन आहे. त्या रेस्टॉरंटमधील ज्या डिशेस होत्या त्या डिशेसची नावे मी आजपर्यंत कुठल्याच हॉटेलमध्ये ऐकली नव्हती. माझ्यासाठी नवीन होत्या ह्या डिशेस, पण इतकं जेवण रुचकर होतं ना की खरंच खूप सुंदर होतं जेवण.
ही कुठली?
ही पनीर.
काय आहे? कुठला आयटम?
व्हेज चिंगारी.
चिंगारी.
व्हेज शिंगारी म्हणजे का असतं ते?
नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज नाही आहे, व्हेज आहे.
का असतं का पण ते?
सगळे भाजी भाज्या, पाच भाज्या मिक्सिंग आहेत.
5 भाज्या मिक्स.
तुम्हाला रोटी हवी मॅडम? चपाती चपाती.
मला रोटी नको, मला चपाती. जेवण अतिशय रुचकर होतं आणि मी गप्पा मारत मारत त्या पदार्थांची नावे विचारत विचारत अगदी पोटभर मनसोक्त जेवण जेवले. मला अलिबाग थोडंसं फिरायचं होतं, पण काम आटोपता आटोपता संध्याकाळ झाली आणि दुपारी मात्र ज्या रेस्टॉरंटमध्ये मी जेवण घेतलं होतं, म्हटलं थोडंसं पुन्हा त्या हॉटेलमध्ये जावं आणि मस्त चहा नाश्ता करावा, ही इच्छा होती माझी.
आता पावसाळ्याचे दिवस होते आणि त्यामुळे सर्व निसर्गही फुलला होता आणि तिथे एक छानसं तळं होतं आणि त्या तळ्यामध्ये पाहिली मी की खूप सारी कमळे होती आणि क्षणभर तिथे मी थोडीशी थांबले आणि हा नजारा मी पूर्ण माझ्या कॅमेऱ्यामध्ये साठवून घेतला आणि म्हटलं तुम्हाला दाखवावा. संध्याकाळी जेव्हा या हॉटेलमध्ये गेले तेव्हा गर्दीही कमी होती.
ते हॉटेल मला इतकं आवडलं ना, खरंच खूप छान आहे. तर म्हटलं पुन्हा थोडंसं थकलोय तर म्हटलं चहा कॉफी घेऊया. म्हणजे तुम्हाला बाहेरूनच इतकं मन प्रसन्न वाटतं ना, आतमध्ये प्रवेश करताना अतिशय छान वाटतं.
हॉटेलचं नाव आहे
मस्त. अरे, एक चमचा ठेवण्यासाठी पण लाकडीच आहे बघ.
गुलाबी
आणि पूर्ण लाकडी लाकडीच आहे सर्व.
माहित नाही. नाही भेटणार शनिवारी आहेत ना, थोडीच स्वार्थ
ते बाजूला शेती आहे का? शेती नाहीये, असंच रान उगवलंय. चहा कॉफी सांगितली आहे मी.
मनसोक्त कॉफीचा आस्वाद घेतला आणि संध्याकाळचा आता सुंदर अलिबाग मला पाहायला मिळणार होतं. संध्याकाळच्या शांततेत अगदी भक्तिमय वातावरण असतं इथे आणि आरतीचे स्वर आपल्या कानी पडतात आणि मन प्रसन्न होऊन जातं. आम्हाला तिथे काही जणांना भेटायचं होतं, त्यामुळे आम्ही एक एक करत बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या आणि खूप छान वाटलं रात्री फिरताना. माणसांची वर्दळ नव्हती, पण रात्रीच्या वेळी रातकिड्यांची साथ मात्र होती.
हा का आम्ही येतो मंदिरमध्ये जाऊन.
ठीक आहे.
अरे अच्छा, हे तुमचं गाव सांबरी.
प्रॉब्लेम आहे.
आणि वडखळ इकडून किती लांब आहे?
वडखल ना, वडखल अजून 10 टाइम अजून आहे.
हा,
कुलदेवत असतात ना, कुलदैवत त्यांची आरती असते.
कुलदैवत. अच्छा, गावचा देव,
गाव देव.
गावदेव, नागदेवता वगैरे आहे.
हो, काय विचार आहे ना आमचं.
हम्म. हे पण मंदिर आहे.
हेच हाच मेन मंदिर आहे.
हा, ईश्वर.
मस्त शांत वाटतं एकदम. गावी वेगळंच वातावरण वाटतं, मस्तच. अशी संध्याकाळ आपल्याला मुंबईला नाही दिसत.
नाही नाही.
किती सुंदर वातावरण, प्रसन्नमय. आरती ऐकायला येते. ही जुनी घरं ना.
जुनी घर.
बऱ्याच घरांना आम्ही भेटी दिल्या आणि तेथील लोकांशी मस्त गप्पा मारल्या. आता नवीन बांधले हे.
हा, 2 वर्ष आले.
आणि हे इकडे बैलगाडीचं आहे का हे?
हे बैलगाडीच.
आता बैलगाडी नाही ना?
नाही.
बैलगाडी नाही. इकडे चूल दिसते. सकाळी पाणी तापवायला वाटते. भाकऱ्या वगैरे पण भाजत असतील.
कसे पण आहेत.
हां,
इकडे राहणार.
तसे. आणि आणि रान मांजर
बाकी नाही काय. रान मांजर असतील, पण ते आता काय एवढं ह्याच्यात काही समजत नाही. कोळे येतात इकडे.
कोल्हे येतात ना. काळोख आहे सगळीकडे, काळोख आहे. मांजर ओरडते.
मला एवढा हे करतोय.
घरामध्ये दोनच माणसं आहेत.
दोघंच असतात.
बापरे, कशी राहतात एवढी शेतात? पूर्ण सगळीकडे जंगल आहे. <laughs> हे काय आहे?
कणका कणका.
कणका म्हणजे
ते असते जमिनीतले.
जमिनीत नंतर असं ते कंदमूळ,
हा.
कंदमुळं.
त्यांना कणका म्हणतात.
हो काय? अच्छा अच्छा.
जमीन वरती होते.
हां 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 हां. हे सगळं आता दिवसा आलं असतं तर दिसलं असतं.
अरे शाळेला आपल्याला भेटलं थोडं.
असो, एवढं पण छान. हे काय दिसतंय. काय म्हणताय?
काम सोडून येऊ बघायला येतात.
दिवसा येवाचा, पण आता काय झालं आमचा इकडे संध्याकाळ झाली. <laughs>
एक सावधान मग मारतो फिर एक देवीमध्ये मार, देवीमध्ये फिर एक मॅडम, देवीमध्ये आहे का आपण?
आम्ही दिवसा येतो कधीतरी. हो, देवीला येऊया.
नक्की देवी बादी
नक्की नक्की.
चला का.
आता एवढ्या रानात ना आपल्याला जायचं आहे. या रानातून आता जायचं आहे. भीती वाटते ना, सरपटणाऱ्या प्राण्यांचीच भीती वाटते, बाकी काही नाही. चला आता अजून कुठे जायचंय? <laughs> झालं?
बस. तू लास्ट तिकडे जा.
खूप उशीर झालेला आहे. काय म्हणताय?
आत्या भाकरी भाजत असते तेव्हा तुम्हाला हे भेटलं असतं कंटेंट.
मी बरी आहे. हो,
आमच्या इकडे भाकरी फेमस आहे.
भाकरी आमच्याकडे पण फेमस आहे रत्नागिरीला तांदळाची. तुम्ही कुठली भाकरी भाजता? तांदळाची. मग झालं जेवण तुमचं? <laughs> <laughs> जेवण झालं?
जेवण झालं. आगरीच आहेत आपण काय.
हां.
भाषी बोल, भाषा बोल, आपली भाषा.
<laughs>
भाषा कशी बोलणार?
झालं हो जेवण असं.
जेवण झालं हो.
झालं जेवण? अच्छा, तर वाजले बघा किती, भरपूर वाजले.
मग
किती?
जाम टाइम झाला.
हां हां, वाडा वाडा वाडा, भूक लागली कडक.
वाढू ना जेवायला. भूक लागली, कडक भूक लागली.
काय काय बनवलंय?
काय नाही, भाकरी आणि वांग्याची भाजी, दुसरं काय नाही.
बस झाला बस झाला, काय नको.
पापड.
आणि पापड.
आम्ही काय करणार हो?
हो, सगळीकडे फिरलो ना आम्ही.
मग
किती गावं फिरलो आम्ही.
किती?
कुसुंबळे आणि कुठलं
हा.
रेवदंडा.
रेवदंडा, सांबरी, कुर्डूस, मग
सांबरी, कुरडूस, अलिबाग.
हां, एवढं सगळं फिरलो आम्ही. रात्रीच्या वेळी मात्र असं सुंदर आगरी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घेतला. ते चणा चणा मसाला.
हो ना. चण्याची मसाला.
ओके. आम्ही खूप सारी गावं फिरलो आणि खूप वाजलेली आहेत आता, पण आत्याने मस्त जेवण केलेलं आहे.
हा.
आणि तुम्हाला माहिती आहे की इकडची भाकरी जी असते ना, भाकरीची स्पेशालिटी आहे.
हा.
एकदम भाकरी आहे ना, एकदम चुलीवर भाजतात आणि अशी नरम भाकरी, एकदम नरम.
सुरभी.
तर वांगा बटाट्याची भाजी आहे.
भाजी घातली रसिकांनी, मी नाही घातली भाजी. भाजी घातली रसिकांनी.
मस्त मस्त. खरंच तुम्ही आगरी आणि आम्ही भंडारी, म्हणजे जेवणाची जी पद्धत आहे ना सेम आहे, फक्त इथे एवढा फरक आहे की इथे ना खोबरं नाही टाकत जास्त आणि आमच्याकडे जास्त खोबरं.
तिखट.
एक जुन्या लोकांची एक खासियत ना, आता असा पानाचा डब्बा किंवा अशी पानाची पिशवी आता दिसत नाही.
हा.
<laughs> ही शेवटची पिढी आहे ना अशी पान घेऊन बसणारी.
हम्म.
चुना, चुन्याची डब्बी. पानाला कात, चुना आणि अगदी चिमूटभर सुपारी घेऊन बनवलेलं हे पान. पानात चुना, मग काय सुपारी,
भात.
हॅलो.
कात
तो अजून निघालो नाही, अजून लोळतोच आहे.
झालं. आणि आता हे पान खाणार.
आत्ताशी आम्ही इकडे आहे.
आणि आता तोंडात घालणार.
दिवसातून किती खाता तुम्ही पानं हे?
कुसुमळ्याला आहे.
हे हे
हा,
कुसुमळ्याला अजून निघालो नाही.
दिवसातून 2-3 वेळा, 3 वेळा खातात.
3 वेळा.
3 वाजतील 3 यायला.
ही पान खाल्ल्यानंतर एनर्जी येते का तुम्हाला?
जरा जरा लेट गेलो ना त्याला, मामाच्या
ताकद येतं
काय म्हणताय,
कामात मध्ये
पोटाला, अन्नपचन होतं हो पान
ताकद येते?
गाण्याला वगैरे भेटलं.
खाल्ल्यानंतर.
अच्छा अच्छा, अन्नपचन.
हा, ती सवय आहे ना पहिलेपासून,
हां
आता माझी कॉलेज होती.
लहान लहानपासून सवय आहे.
हां,
आमच्या घरी होतो ना इकडं माहेरी त्या कुठपासून सवय आहे.
हा. काय म्हणताय?
हा, आमच्या आईचा पानांचा डब्बा असला असायचा ना, मग ही सवय झाली ना मला.
हा. अच्छा.
सुपारी कात नेवाचा, तंबाखू नाही, सुपारी कात दिसता.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, खावाचा ना खेळायला जावाचा.
हो काय?
हा,
म्हणजे पहिल्यापासून सवय आहे तुम्हाला?
पहिलेपासून शेतावर राहायचो ना आईच्या बरोबर, मग ती खाईत असते का मला पण खावायचं म्हणा द्या.
अच्छा अच्छा. हा. हा.
दोघी जणी भेटताना ती खावायची, मला पण द्यावायची, ती सवय झाली हो.
होय काय? अच्छा अच्छा. तू खातो काय पान?
तो पण खातो.
हा.
पान विडा भात पूर्ण खात नाही, पान विडावून खातो.
हा.
नुसता पान खात होतो.
हो काय? रसिका, तू खाते पान? हे आत्याचे घरवाले आहेत.
हम्म.
12/8/2007 मध्ये वारलेत ते. तेव्हापासून एकटेच राहता?
हो.
सकाळी किती वाजता उठता?
सकाळी 7, 7:30, 8.
हा. मग तुमचा नित्यक्रम काय? उठल्यानंतर काय करता?
उठल्यानंतर पहिले दात घासायचं, चहा बनवायचा, चहा पिवायचा आणि मग झाडू मारायची.
हा. हा. हा.
झाडू मारल्यावर मग भाकऱ्या करायच्या. आंघोळ झाल्या, आंघोळ केली की भाकऱ्या करायच्या.
हा. पण झाडू मारायची तर तुमचे किती रूम आहेत?
हा.
खाली बाहेर खळामध्ये वगैरे पण?
हा, सगळा सगळा झारात 1 तास लागतं झाडू मारायला.
काय म्हणताय?
हा, 1 तास लागतो.
ते बाहेरचं अंगण आहे त्याला तुम्ही काय म्हणता?
हो, त्याला आम्ही खला बोलतो, खला.
हा. खळा?
हं.
आमच्याकडे पण खळ बोलतात, खळ.
नाही, खला बोलतो आम्ही.
अच्छा अच्छा. मग हे सगळा पूर्ण तर कितीतरी रूम आहेत तुमचे?
हां. हां. हो.
इकडे रूम आहे, हा रूम आहे, पुन्हा इकडे किचन रूम आहे, बाहेर पण रूम आहे.
हो. हां. हां. तिकडं बाहेरला पण जागा आहे तिकडे.
मग एवढं सगळं तुम्ही काम करता एकटीने?
हो. एकटीने.
हा, मग जेवण कधी बनवता?
जेवण जेवण 11, 11:30, 12 पर्यंत जेवण करतात.
हा. पण तुमच्याकडे कायम मच्छी खातात ना?
मच्छी, भाजी.
हा. पण जास्त तुम्हाला काय आवडतं खायला?
हां. आम्हाला आमचं आठवड्यातनं 3च उपास हे असतात, बिन उपासा.
हा. काय? बाकीची मच्छी.
हां.
म्हणजे जास्त तुम्हाला आवडते मच्छी.
मच्छी पण खातो ना, भाजी पण खातो. आंबा पण.
मग आता मला सांगा, ते आता तुमची गुरं बिरं नाही असतील ना?
गुरवती.
आता आहेत गुरं?
आता वाढली ना ती, वाढल्या घरवाले वाढल्यापासून ती.
अच्छा अच्छा. मग घरवाले वारल्यापासून गुरं नाही. मग गुरं कुठली कुठली होती तेव्हा तुमची?
नाही. ही होती, म्हैस होती.
म्हैस होती. मग आता तेव्हा नांगरणी कशी करायची तुम्ही?
हं. नांगरणी आम्ही विकत घेऊन. आमचे वडील होते ना सांबरीचे, ते मला इथं नांगर घेऊन यावं.
नाही नाही. हा. नाही नाही, पण ते कशाने नांगरणी करायचा तुम्ही?
हे नाही आपले बैल.
बैल ना?
हां.
मग आता कशी करता नांगरणी?
आता टिल्लू. हां.
टिल्लू म्हणजे ती machine.
Machine.
Trailer trailer.
हां, टिलर, टिलर.
ट्रिलर ट्रिलर, बरोबर.
हां, टिलर.
अर्धली काय प्रकार आहे शेतीचा?
अर्धले अर्धले आपण तुम्हाला भात पाहिजे असला तर तुम्ही पैसे द्यावाचं, परत खत द्यावाचा.
हम्म. हा. हा, ती अर्धेळी.
थोडी अर्धी, हा, ती अर्धली ती मदत करायची थोडी ना.
हा.
जमीन हातामध्ये
अच्छा अच्छा अच्छा, ते माहिती आहे, माहिती आहे मला.
हां.
त्यांना माहिती पाहिजे.
हां.
आर्दळी म्हणजे आपली जमीन आपण दुसऱ्याला करायला द्यायची त्याला.
दुसऱ्याला करायला दिली तर. हं. मग तुम्हाला भात पाहिजे ना, आपण मदत करायला लागतं.
हम्म.
त्याला खत द्यावं लागतं, तिला पैसे द्यावं लागतं, अर्धी किंमत द्यावी लागतं नांगराची.
हम्म. हम्म.
हां.
हम्म.
पण
असं आहे, असं आहे.
हा.
आता आमच्या इथे ना अर्धाली अशी गोंडच नाहीये.
अच्छा अच्छा अच्छा.
जमिनी खूप झाल्या आणि बंधारे कमी झाले.
हां. बरं आहे, बरं. आत्या, तुमचं नाव काय? नाव विसरले मी.
माझं ना शोभा नरेश पाटील.
मोठ्याने बोला. शोभा नरेश पाटील, राहणार
कुसुमले.
तालुका.
कुसुंबळे, तालुका जिल्हा ओके.
अलिबाग. रायगड.
मस्त मस्त मस्त. चला आत्या, आता या कधीतरी मुंबईला.
हो. हो, आता गणपतीने येत आहे ना. हो, गणपतीने येत आहे.
हां, मला भेटा.
हो, चालेल.
आलात की आता आम्ही चाललो.
हा.
चला, बाय बाय.
चाललो ना, येतो बोलत.
हा, आम्ही येतो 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 येतो.
हा. <laughs> चाललो ना, येतो बोलत.
येतो येतो येतो. आता शांत झोपा.
हो.
<laughs>
आता फेमस.
कुठे?
नंतर आता पुढे पुढे.